कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नगरच्या MIDC हद्दीमध्ये गावठी हातभट्टीसह अवैध धंद्यांवर गुन्हे शाखेकडून मोठी कारवाई केली गेली आहे. यामध्ये दारू आणि जुगारावर छापे टाकून तब्बल 6 गुन्हे दाखल केले गेले. ही कारवाई काल 24 एप्रिलला केली गेली. महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये 5 आणि जुगार कायद्यान्वये 1 असे 6 गुन्हे दाखल केले गेले. तर 62,690 रुपये किमतीचा मुद्देमालही जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखेचे विविध पथकं तयार करून केली गेली. अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपत भोसले, ग्रामीण उपविभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी ही कारवाई केली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.